नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. श्री विश्वकर्मा स्टील अँड हार्डवेअर या दुकानचा शुभारंभ कार्यक्रम संपन्न. रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री विश्वकर्मा स्टील अँड हार्डवेअर या दुकानचा शुभारंभ कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्थळ चुरमुरा फाटा, सोनाशिष नगर, ढाणकी रोड, उमरखेड. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे चिरंजीव कृष्णा पाटील आष्टीकर व सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे साहेब यांचे हस्ते करण्यात आले. कृष्णा पाटील आष्टीकर व सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे साहेब यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार नामदेवराव ससाने, जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, कृष्णा पाटील देवसरकर, राजूभैया जयस्वाल, दत्तराव शिंदे, माजी आमदार राजेंद्र नजरधने, शिवाजी वैद्य, लोहार संघटना उमरखेड महागाव विधानसभा अध्यक्ष चितंगराव कदम सर, साजिद जागीरदार, गिरीश देशमुख, एकनाथ पाटील जाधव, सतीश नाईक, डॉक्टर आरिफ अब्रार यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे विनीत श्री कैलास लक्ष्मण शिंदे, भारत लक्ष्मण शिंदे, गणेश लक्ष्मण शिंदे, रमेश लक्ष्मण शिंदे, गोविंद दिलीप शिंदे हे होते. तर सर्व येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी अभय भारत शिंदे, विनोद गणेश शिंदे, वैभव गणेश शिंदे, विशाल गणेश शिंदे हे होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोज रविवारला विभागाचे खासदार श्री नागेश पाटील आष्टीकर यांचे चिरंजीव कृष्णा पाटील आष्टीकर यांच्या हस्ते आमच्या या नवीन फर्मचे विश्वकर्मा स्टील व हार्डवेअरचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तसेच उपस्थितीमध्ये या विभागाचे सामाजिक कार्यकर्ते साहेबरावजी कांबळे साहेब, साजिदभाई जागीरदार, युवा उद्योजक एकनाथ पाटील आणि सर्व मंडळी उपस्थित होते. या या फर्मचे उद्दिष्ट एवढेच आहे की सर्व कारागीर बांधवांना एका जागी येऊन सर्व साहित्य, त्यात स्टील पाईप असो, चॅनल असो, अँगल असो, गज असो व सर्व हार्डवेअर साहित्य हे एकाच ठिकाणी उपलब्ध हो, या दृष्टिकोनातून या दुकानाची आम्ही निर्मितीची संकल्पना केलेली आहे. तसेच यापूर्वीसुद्धा आमच्या श्रीराम वर्कशॉप उमरखेडचे ट्रॅक्टरचे शेती अवजारे, पंजी, नांगर, कल्टिवेटर आणि स्पेशल डबल दंडा पलटी नांगर हा सर्व शेतकरी बांधवांच्या सेवेमध्ये आहे आणि गेली पंचवीस वर्ष झालं श्रीराम वर्कशॉप उमरखेड आणि भूमिपुत्र शेती अवजारे या माध्यमातून आम्ही शेतकरी राजाची सेवा निरंतर करत आहोत.